या मोदकाला बघा, रंग काय सुंदर आला ना. कशाचे आहेत माहिती आहे? तर हे आहेत आंब्याचे मोदक. आंब्याचं सारण आणि आंब्यामध्येच काढलेली उकड अतिशय मौसूद होतात आणि सारण तर असलं भारी लागतं म्हणून सांगते. शिकायचे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय आंब्याच्या रसातले उकडीचे मोदक. मोदकाची उकड काढण्यासाठी आपल्याला लागेल एक कप पाणी, एक कप आंब्याचा गर, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा साजूक तूप, दोन कप मोदकाची पिठी. सारण करण्यासाठी आपल्याला लागेल एक चमचा साजूक तूप, दोन कप ओल्या नारळाचा चव, पाऊण कप आंब्याचा गर, एक कप बारीक चिरलेला गूळ, एक चमचा भाजलेली खसखस, पाव चमचा वेलची पावडर आणि नऊ ते दहा केशराच्या काड्या. आता पहिल्यांदा आपण सारण करूयात. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घेऊयात एक चमचा साजूक तूप. तूप गरम झालं की यामध्ये घालूयात ओला नारळाचा चव आणि याला दोन ते तीन मिनिटं तुपासोबत परतून घेऊ. सुरुवातीलाच नारळाचा चव असा तुपावर परतला की त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि सारण खमंग लागतं. तर खोबरं आपण दोन ते तीन मिनिटं परतलं. आता यामध्ये घालूयात आंब्याचा गर. तुम्ही गर अजून थोडा वाढवला तरी पण चालेल. त्याचसोबत यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला गूळ आणि याला मध्यम आचेवर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर परतून घेतलं की गूळ विरघळला जातो आणि हे सारण थोडंसं पातळ होतं. तर हे बघा, दोन तीन मिनिटातच गूळ विरघळला, सगळं छान एकजीव झालंय. आता यामध्ये घालूयात केशराच्या काड्या, ज्या संपूर्णपणे ऐच्छिक आहेत. केशर घालू आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ. आता गूळ आणि आंब्याचं गर घातल्यामुळे हे पातळ दिसतंय, याला थोडंसं दाटसर होईस्तोवर परतून घ्यायचंय. म्हणजे मोदक ज्यावेळी आपण भरतो त्यावेळी सारण पातळ झाल्यामुळं मोदक फुटणार नाही, त्यामुळे याला तीन ते चार मिनिटं परतून घेऊ. तीन ते चार मिनिटं आपण याला मध्यम आचेवर परतलंय, पण खूप जास्त परतू नका, नाहीतर सारण कडक होण्याची शक्यता असते. आणि तीन ते चार मिनिटांनी बघा सारण असं थोडंसं दाटसर झालंय, हलका ओलसरपणा आहे, मस्त रसरशीत तयार झालंय. आता यामध्ये घालूयात भाजलेली खसखस, वेलदोड्याची पावडर आणि याला मिक्स करून घेऊ. आपलं सारण तयार झालं, गॅस बंद करूयात आणि किती रंग मस्त आलाय बघा याचा. सारण तयार झालं, लगेच उकड काढायला घेऊ. उकड काढण्यासाठी भांडं गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये घेऊयात पाणी आणि आंब्याचा गर. आता याला चांगलं मिक्स करायचंय. गरामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. हे चांगलं मिसळलं गेलं. आता गॅस मोठा करू आणि याला एक उकळी आणू. तर हे बघा, याला उकळी आली. आता गॅस कमी करूयात. यामध्ये घालूयात साजूक तूप, अगदी किंचित मीठ आणि केशराच्या काड्या. याला मिसळून घ्यायचं आणि गॅस कमीच ठेवून यामध्ये मोदकाची म्हणजेच तांदळाची पिठी घालायची. पिठी घालायची आणि याला लगेच पटापट एकजीव करून घ्यायचं. तर दोन मिनिटातच हे असं मिसळलं गेलं. आता याच्यावर घट्ट झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा आणि पंधरा वीस मिनिटं असंच ठेवून द्यायचं.
पंधरा ते वीस मिनिटांनी याला चेक करूया. तर हे बघा, मस्त उकड बसली आहे. गरम गरम असतानाच आपल्याला ती परातीमध्ये काढायची. खूप गरम असतानाच याला आपल्याला मळून घ्यावं लागतं. हाताला चटका लागू नये म्हणून याला सुरुवातीला मॅशरने मॅश करायचं. दोन तीन मिनिटं मॅश केलं. आता हे कोमट झालंय की तुपाचा हात घ्यायचा आणि याला चांगलं मौसूद मळून घ्यायचं. तर पाच ते सात मिनिटं आपण याला चांगलं मळून घेतलं. असा हातावर मी याचा गोल करून बघतीये तर कुठेही चिरा जात नाहीत, याचा अर्थ हे छान मळून झालंय. आपली मोदकाची उकड तयार झाली. उकड तयार आहे, सारण गार झालंय, लगेच मोदक भरायला घेऊ. उकडीमधला सुपारी एवढा गोळा घ्यायचा, हाताला थोडंसं तूप लावायचं किंवा तांदळाची पिठी लावा आणि याची पारी करून घ्यायची. पारी करत असताना मध्ये थोडं जाडच ठेवायचं म्हणजे मोदक फाटत नाही. कडेनी पातळ आणि आणि मध्ये किंचित जाड अशी पारी केली. आता याच्या जमतील एवढ्या पाकळ्या करून घ्यायच्या. तर पाकळ्या करत असताना आपल्याला दोन बोटं पुढे ठेवून अंगठा मागे ठेवून याला असं दाबून घ्यायचं आहे आणि पाकळ्या करायच्या. तर हे बघा, आपण याची अशी वाटी करून घेतलेली आहे. आता यामध्ये भरपूर सारण भरायचं आहे. भरपूर म्हणजे जेवढं मावेल तेवढं सारण भरायचं आणि एका हातावर मोदक ठेवून दुसऱ्या हाताने गोल गोल फिरवत बंद करायचा. सुरुवातीला काय करायचं, पाकळ्या एका बाजूला झुकवायच्या आणि त्यांना आकार द्यायचा, म्हणजे मग मोदक छान तयार होतो. आणि हे बघा किती सुबक मोदक तयार झालाय, मस्त सोनसळी रंगाचा आंबा मोदक. सगळे मोदक असेच करूयात. सगळे मोदक करून घेतले. आता तेल लावलेल्या चाळणीवर याला ठेवायचं. दुसऱ्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय. ही मोदकाची चाळणी त्यावर ठेवायची आणि मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्यायचे. मोदक खूप वेळ पण वाफवू नका, नाहीतर ते चिरले जातात. एक पंधरा ते सतरा मिनिटांनी चेक करूयात. हे बघा, मोदक मस्त वाफळलेले आहेत. अशी छान चकाकी दिसते याच्यावर. गॅस बंद करू आणि गरमागरम सोनसळी आंब्याचे मोदक सर्व करू. तर पहिली बॅच तयार आहे, दुसरी बॅचसुद्धा तयार झालेली आहे. आहा, घरभर असा घमघमाट सुटलाय आणि हे आंब्याच्या रसातले सोनसळी मोदक तयार झालेले आहेत. आंब्याचा सीझन आहे त्यामुळं एकदा तरी करून बघायलाच पाहिजेत. अगदी मोदकच नाही तर तुम्ही अशा पातोळ्यासुद्धा करू शकता. तर जरूर करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.